ट्रेनमध्ये धक्का लागताच हिंदी मराठी बोलण्यावरून वाद, चार पाच जणांकडून मारहाण. कल्याणमधील अर्णव खैरेने घरी येऊन जीवन संपवलं. कल्याणमधील एक धक्कादायक घटना समोर येते आहे. कल्याण पूर्व येथील तिसगाव नाका परिसरातील एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. अर अर्णव खैरे असं या तरुणाचं नाव आहे. मुलुंड येथे कॉलेजला जाताना ट्रेनमध्ये धक्का लागला आणि त्यावरून हिंदी मराठी बोलण्यावरून वाद झाला. या वादातून चार ते पाच जणांनी अर्णव खैरेला बेदम मारहाण केली. या मारहाणीनंतर मानसिक तणावात असलेल्या अर्णव खैरे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सदर प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सदर घटनेबाबत अर्णव खैरेचे वडील जितेंद्र खैरे यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली. माझा मुलगा अर्णव नेहमीप्रमाणेच कॉलेजला निघाला. सकाळी ट्रेनमध्ये त्याला जास्त धक्का लागत होता, त्यामुळे भाई थोडा आगे हो जाओ, धक्का लग रहा है असं अर्णवने एका हिंदी भाषिक मुलाला सांगितलं. त्यानंतर बाकीच्या प्रवाशाने अर्णवच्या थेट कानाखाली मारली. तुला मराठी बोलता येत नाही का? मराठी बोलायची लाज वाटते का? माझा मुलगा घाबरत घाबरत मला हे सांगत होता असं जितेंद्र खैरे यांनी म्हटले. ट्रेनमध्ये असलेल्या प्रवाशांच्या एका ग्रुपने अर्णवला मारहाण तर केली, शिवाय धमकावलं देखील. अर्णवला मुलुंडला उतरायचं असताना तो ठाण्यात उतरला, कारण त्याला भांडण वाढवायचं नव्हतं असं जितेंद्र यांनी सांगितलं. तसेच माझा मुलगा तर गेला, मात्र असे प्रकार पुढे घडू नयेत आणि भाषेवरून वाद होऊ नयेत असं जितेंद्र खैरे यांनी म्हटलेलं आहे.
घटना घडली, माझा मुलगा नेहमीप्रमाणे कॉलेजला निघाला. सकाळी ट्रेनमध्ये बसून जात असताना त्याला ट्रेनमध्ये धक्काबुक्की लागत होती. तर समोर त्याच्या एक हिंदी भाषिक होता. <clears throat> आता तो कुठला होता ते मी असं सांगू शकत नाही की तो यू पीचाच होता की कुठला होता. तो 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 समजून गेला असेल त्याच्या कदाचित राहणीमानावरून, म्हणून तो बोलला की तो हिंदी भाषिक मुलगा होता आणि त्याला मी सांगितलं माझ्यावर धक्का येतो आहे, म्हणून तो त्याला हिंदीतून त्यांनी सांगितलं की भाई थोडा आगे धक्का दो, मेरे ऊपर धक्का आ रहा है. तर त्याच्या प्रवासी बाकीचे प्रवासी होते त्यांनी डायरेक्ट त्याच्या कानाखाली मारला आणि मारता मार मार एक पहिल्यांदा मारला आणि त्याला सांगितलं की तुला मराठी बोलता येत नाही का, मराठी बोलायची लाज वाटते का? आणि त्याला अजून माझा मुलगा घाबरत घाबरत मला हे सांगत होता की तुला मराठी बोलायला लाज वाटते का? आणि त्याचा तो मी त्याला परत विचारलं की तुला काय भरपूर मारलं का? हा पप्पा ते बरेच लोक होते आणि मला घाबरवलं, त्या मी खूप घाबरलो होतो म्हणून मला मुलुंडला उतरायचं होतं, तर मी ठाण्याला उतरून नंतर पुढे कॉलेजला गेलो.
अं, काय म्हणजे अं, अं, आत्महत्या कशी केली मुलाने?
सर तो ह्या तो घाबरला होता, कारण आम्ही घरामध्ये कधी त्यांना शिवी माहीतच नाही, आम्ही घरामध्ये कधी शिवी पण देत नाही, कधी अभद्र शब्द पण वापरत नाही. जे आपले चांग चांगले संस्कार असे कामाला येतात सर. आपण ज्यांना चांगले संस्कार देतो की बाबा तू भांडण करू नको, आणि कदाचित माझ्या मुलाला मी रफटफ बनवायला पाहिजे होतं, म्हणजे त्यांनी त्यांनी पण प्रतिकार केला असता, पण त्यांनी प्रतिकार केला नाही. तो बोलला की, आणि मम्मीला पण त्यांनी सांगितले मम्मी मला वाढवायचं नव्हतं म्हणून मी सब गपचूप तिकडनं निघालो आणि मी ठाण्याला उतरलो आणि ठाण्याला उतरून पुन्हा तो मुलुंडला कॉलेजला गेला.
पोलिसांकडे तक्रार केली आहे, पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांना, आपल्या कोळशेवाडी पोलिसांना आम्ही तक्रार केलेली आहे आणि आम्हाला त्यांच्यावर भरोसा आहे, ते त्यांचं इन्व्हे इन्व्हेस्टिगेशन त्यांच्या पद्धतीने करतील.
काय तुम्ही मेसेज देणार लोकांना?
मेसेज मी हाच देणार की आता ह्या भाषेवरनं वाद होणं, मी काय पॉलिटिकल नाही आहे, मला काय पॉलिटिकल पार्टीची मला काही घेणं देणं पण नाही आहे. फक्त एवढंच सांगेन की असले प्रकार पुन्हा घडू नयेत, बस मला एवढंच बोलावं बोलायचं आहे. माझा मुलगा तर गेला, माझा मुलगा परत आता येणार नाही आहे, पण असले असल्या वादातून असले प्रकार पुन्हा घडू नयेत आणि पुढचे असेच प्रकार घडत असतील तर ते वाचावेत, इतर लोकांचे प्राण वाचावेत, एवढीच माझी.
मुलगा काय करत होता? शिक्षण?
Bureau report, S B N Marathi, Kalyan.